मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील तालुक्यातील पनाखेड गावाजवळ अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास केमिकलने भरलेल्या टँकरला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. एम एच शून्य सहा एल ई एकोणसाठ एक्क्याऐंशी क्रमांकाचा हा टँकर इंदोर येथून केमिकल घेऊन मुंबईच्या दिशेने जात असताना अचानक आग लाग भडकली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबईकडे जात असताना पनाखेडजवळ सदर टँकर आला असताना चालकाच्या मनात संशय आल्याने च रस्त्याच्या कडेला उभा करून खाली उतरण्याचा त्याने प्रयत्न केला. त्याच क्षणी अज्ञात कारणांमुळे टँकरमध्ये अचानक आग लागली. काही क्षणातच संपूर्ण टँकरला भीषण ज्वालांनी वेढले. घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस व महामार्ग पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस व महामार्ग प्रशासनाने परिसरात वाहतूक नियंत्रित केली असून मोठ्या दुर्घटनेचा धोका टाळण्यासाठी तातडीने सुरक्षा उपाययोजना राबविण्यात आल्या. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून टँकरमध्ये कोणते केमिकल भरले होते याबाबतही चौकशी सुरू आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अग्निशमन दलाच्या मदतीने आग नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. घटनेचे पुढील तपास महामार्ग पोलिसांकडून सुरू आहेत. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
गाड़ी में कैसा क्या हुआ?
वो मैं गाड़ी लेके आ रहा था टापोटाप, पचास पचपन की स्पीड में गाड़ी थी और एक बार दोनों टायर उड़ गया।
जी जी।
और मैं टायर उड़ा तो मैं गाड़ी साइड में लगाते लगाते गाड़ी टायर दोनों आग लग गया। आग लगने के बाद मैं अकेला बहुत बुझाया, बहुत कोशिश किया, लेकिन आग बुझा नहीं।
क्या भरा है गाड़ी में?
आग वो पीछे टायर में,
नहीं, गाड़ी के अंदर क्या है माल?
अंदर गाड़ी के अंदर है सेल्फर।
कहाँ से जा रही थी गाड़ी?
केमिकल। ये ये जब भरा हूँ मैं इंदौर से और जा रहा हूँ बम्बे।
ठीक।